नमस्कार, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? खूपच छान असाल. तर आज मार्केटमध्ये गेले होते, अचानकच खूप पाऊस आला. तर हे बघा किती छान मस्त गार वातावरण झालेलं आहे आणि खूप आवश्यकता होती बरं का पावसाची, कारण की पंधरा दिवस झाले पाऊस नव्हता, पिकं पण सुकायला लागलेली होती आता. तर पाऊस बघून खरंच प्रत्येक शेतकऱ्याला खूपच आनंद होतो, तसं मलाही खूप आनंद झाला आहे आज, कारण की पुन्हा मस्त छान पिके हिरवेगार अशी होणार. आणि आभाळ तर खूप आलेलं होतं, बघा तुम्ही किती आभाळ आलेलं होतं, त्यामुळे खूप आनंद होतोय, कारण की खूप जोरात पाऊस पडणार होता. तर श्रावण चालू होऊन पहिलाच दिवस नाही तर भोलेबाबांनी आमच्यावरती कृपा केली आणि पाऊस झालाय, तर खूप छान वाटतंय आणि खूप खुश आहे मी, कारण की ना म्हणजे पाऊस नुसतं आभाळ जरी आलं ना तरी पण प्रत्येक शेतकऱ्याला आनंद होतो, तसंच मलाही खूप आनंद झाला. आणि आता छान पिकं येतील, कपाशी, मका, तूर. तर कसा व्हिडिओ वाटतोय नक्की कळवा. आणि खूप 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 सर्व शेतकऱ्यांना खूप श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कुणाकुणाकडे पाऊस पडलाय नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील, नक्कीच सपोर्ट करा सर्वांनी.